माझं चुकलं, मी पापी आहे, तसेच आमचे सहमतीने संबंध झालेत, मी तरुणीवर अत्याचार केला नाही. पोलिसांनी बेड्या ठोकल्यानंतर स्वारगेट शिवशाही बसमध्ये बलात्कार करणारा आरोपी datta gade याचं हे खळबळजनक स्टेटमेंट आहे. मंडळी, खरं तर 2 दिवसापासून स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी datta gade याचा शोध युद्ध पातळीवर सुरू होता. अखेर त्याला काल मध्यरात्री 12:30च्या सुमारास गुनाट या गावाच्या शेतातून अटक करण्यात आली. तो 2 दिवस शेतातच लपला होता. तहान लागल्याने आणि भूकने व्याकुळ झाल्याने datta gade पाणी पिण्यासाठी नातेवाईकांच्या घरी आला आणि त्या चुकीमुळे त्याच्यावर ट्रॅप लावून त्याला पकडण्यात आलं. दत्ताला सध्या स्वारगेट पोलिसांनी शिवाजीनगर कोर्टात हजर केलं. लष्कर पोलीस ठाण्याच्या कोठडीत त्याची कसून चौकशी देखील करण्यात आली. तेव्हा त्याने अनेक धक्कादायक असे खुलासे केलेत. मंडळी, दत्ता गाडेनं पोलीस कोठडीतच टाहो फोडला. तो जीवांच्या आकांताने रडत होता, पण यावेळेस तो आपण अत्याचार केला नसून आमच्या सहमतीनं संबंध झालेत असा बॉम्ब टाकला. त्यामुळं केसला आता एक नवं वेगळं वळण मिळणार आहे. datta gade Swargate स्टेशनमध्ये घडलेल्या प्रसंगाबाबत नेमकं त्यांना काय सांगितलंय, त्या मुलीला खरंच गाडेनं शिवशाहीत बसमध्ये आणलं की ती संगनमतानं आली होती की काय घडलं, स्वारगेट शिवशाही बलात्कार प्रकरणाचं नेमकं सत्य आहे तरी काय, सगळं व्यवस्थित समजून घेऊ आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय ते JAN MAN Tak Marathi. मंडळी, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी आठवण आणि एक विनंती करतो की आपण जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला सगळी माहिती समजायला सोपं पडेल. तर बघा, शुक्रवारी मध्यरात्री 1:30च्या दरम्यान शिरूर तालुक्यातील गुनाट गावातील जे गावातून जो आहे तो स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडेच्या मुसक्या आवळण्यात अखेर पोलिसांना यश आलं. मंडळी, त्याला स्वारगेट पोलिसांकडून न्यायालयात सुनावणीसाठी देखील हजर करण्यात आलं. सध्या त्याच्याकडून पहाटेच्या घटनेची कसून चौकशी केली जाते. चौकशी दरम्यान datta gade याने अनेक धक्कादायक खुलासे केल्याने आता एकमेकांच्या सगळ्यांच्या भुवया उंचावलेल्या दिसत आहेत आपल्याला. आता माझं चुकलं, मी पापी आहे, मी त्या तरुणीवर अत्याचार केला नाही, आमचं सगळं हे घडलं ते सगळं संगनमताने आणि सहमतीनं संबंध झाले असा दावा जो आहे तो datta gade यांनी केल्याने आता पोलीस देखील यातून चक्रावून गेलेत. पोलीस सहायुक्त रंजन कुमार शर्मा आणि पोलीस उपायुक्त पाटील यांच्यासमोर इतर पोलीस अधिकाऱ्यांच्या समोरच datta gade यानं पहाटेच्या प्रसंगाची सगळी हकीकत सांगितली आहे. अटक होण्यापूर्वी दत्ता गाडेनं आत्महत्या करण्याचा देखील प्रयत्न केला होता. आत्महत्या करण्यासाठी दत्ता गाडेनं हातात एक कीटकनाशकाची बाटली घेतली होती, पण त्यापूर्वीच त्याला पोलिसांनी अटक केली. आरोपीची प्राथमिक वैद्यकीय तपासणी झाली तेव्हा त्याच्या गळ्यावर काही दोरीचे वन आढळल्याचं दिसून आलं.
मात्र त्यामुळं त्यांना आत्महत्याचा प्रयत्न केल्याचा देखील संशय जो आहे तो पोलिसांना आहे आणि त्यामुळंच त्या कदाचित त्याची दोरी तुटली आणि datta gade वाचला असं देखील पोलीस अधिकाऱ्यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आहे. पण आरोपी datta gade यांच्या परस्पर सहमतीच्या विधानाने आता या घटनेला कोणता एक नवीन वेगळा अँगल मिळणार आहे ते पाहावं लागणार आहे. खरं तर यापूर्वीच म्हणजेच राज्याचे राज्य गृहमंत्री जे आहेत योगेश कदम यांनी घटनेची माहिती देताना सांगितलं होतं की ती त्या तरुणीने आरडाओरड केली असती तर कदाचित तिच्यावर बलात्कार झाला नसता. पुण्याची घटना घडली ती फोर्सफुली घडली की त्यामध्ये स्ट्रगल झाला असं काहीसं कळत विधान जे आहे ते कदमांनी केलं होतं. शिवशाही बसमध्ये पहाटे नेमकं काय घडलं होतं ते आरोपीचा शोध लागल्यानंतरच समोर येईल असं देखील कदम म्हणाले होते. आणि याच विधानामुळे अर्थात कदमांवर जे आहे ते सर्व स्तरातून टीका केली जाते. आता मात्र दत्ता गाडेने देखील मी अत्याचार केला नसून परस्पर सहमतीने आमचे संबंध झाले असा खुलासा केल्याने अनेक सत्य काय ते पोलिसांना आता शोधावं लागणार आहे. त्यामुळं गुन्हा जर पहाटे झाला होता तर तक्रार नोंदवायला नेमका उशीर का झाला हा देखील प्रश्न आहे. योगेश कदम यांनी तरुणीने प्रतिकार केला नाही असं स्टेटमेंट करण्यामागं नेमका उद्देश काय होता? पीडित तरुणीचे आणि datta gade यांचे जबाब नेमके काय आहेत आणि FIR कॉपीमध्ये नेमकं काय नोंदवण्यात आलंय हे सगळं तपासल्यावरच घटनेतील खरं कुठं बाहेर पडणार आहे हे मात्र नक्की आहे. बाकी datta gade याच्या खुलास्यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया आमच्या या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर पुन्हा एकदा आठवण करून देतो की JAN MAN TAK चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा JAN MAN TAK Marathi. धन्यवाद.